मध्ये आणि आता आपण आहोत शेवगाव तालुक्यातील ढोरजळगाव या गावामध्ये. manoj jarange Patil यांचा ताफा या गावामध्ये येणार असल्यामुळं गावामध्ये प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी या ठिकाणी आपण बघू शकताय मराठा स्वयंसेवक या ठिकाणी काम करतायत आणि अगदी लहान लहान मुलं, महिला, माता माऊल्या सगळ्या manoj jarange Patil यांच्या स्वागतासाठी या गावामध्ये थांबलेल्या आहेत. आपण बघू शकताय गाड्याची गाड्या नगरकडे रवाना होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. थोड्याच वेळामध्ये manoj jarange Patil हे येणार आहेत आणि अगदी सकाळपासून जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी हे सर्व तयारीमध्ये आहेत आणि थोड्याच वेळामध्ये जरांगे पाटील येणार आहेत असं कळल्याच्या नंतर हे लोक सगळे रस्त्यावर पडले. परंतु सकाळी दहा वाजल्यापासून हे लोक वाट बघतायत जरांगे पाटलांची. आता थोड्याच वेळात जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत, या गावामध्ये येणार आहेत. सकाळी दहा पर्यंत हे लोक वाट बघ आणि प्रचंड मोठं निवेदन जेसीबी लावलेले आहेत आणि या ठिकाणी बघता तुम्ही जेसीबी वगैरे लावून जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी हे सगळे गावकरी थांबलेले आहेत. रस्त्याच्या दुतर्फा सगळे लोक थांबलेले आहेत. सगळ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत. कुठले तुम्ही?
आम्ही ढोरजळगाव.
थोडं थोडं माग माग होता, अजून माग होता. महाराष्ट्र प्राइम आहे. काय सांगाल नेमकं कसं नियोजन आहे?
नियोजन सांगा. आरक्षणसाठी
म्हणजे क- कधीपासून वाट बघताय पाटलांची?
आम्ही एक वाजल्यापासून एक वाजल्यापासून मी स्वतः वाट पाहतोय.
एक एक जण बोला. किती लोकसंख्या असेल गावात?
लोकसंख्या सर्वसाधारण सहा हजाराच्या आसपास.
सहा हजाराच्या आसपास. बरं, मला सांगा, मागच्या वेळेस पण मुंबईला लोक गेले होते, यावेळेस आणि मागच्या वेळेस काय फरक आहे?
हो, त्यावेळेस जास्त दुपटीने हा, दुपटीने लोकसंख्या वाढलेली आहे.
दुपटीने आहेत लोक. जे लोक म्हणत होते manoj jarange पाटलांची ताकद कमी झाली, त्यांच्यासोबत लोक नाहीत, काय वाटतं तुम्हाला?
चार पट ताकद जादा वाढलेली आहे.
चार पट ताकद वाढली.
हा, चार पट जादा वाढलेली आहे.
बरं, तुम्ही जाणार आहेत मुंबईला?
मी सुद्धा जाणार आहे.
असंच बोला, हाय.
हा, जाणार आहे. जाणार आम्ही मुंबईला जाणार. मुंबईला जाणार.
मुंबईला जाणार आहे.
जाणार.
काय भावना नेमका जरांगे पाटील येणार आहेत गावात?
भावना सगळे उत्सुकता सणासारखं आहे. सण सण सणच आमचं.
सरकार कुठेतरी आरक्षण दाबण्याचा प्रयत्न करतंय.
सरकारला आरक्षण द्यावं.
करतय करतय दाबण्याचा प्रयत्न करतय. एक एकच माणूस करतोय, एकच एकच माणूस सरकार दाबण्याचा, आरक्षण दाबण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यांच्या मनात हे, होटात हे, पोटात हे, पण एका माणसामुळे, फडणवीस मुळे कोणी बोलत नाहीये. शिंदे मुख्यमंत्री असतात आज आरक्षण मिळालं असतं एक शंभर टक्के.
पण मराठ्यांचे एवढे मोठे आमदार आहेत.
मग आता मराठ्याचे आमदार आहेत, त्यांचे आमदार झाले ना, आमदार आहेत ना, सत्तेसाठी सगळे खुर्चीला दबून बसलेले आहेत.
हा, हा. हा, हा. बर. अं, फडणवीसांना घाबरतात आमदार सगळे?
घाबरत नाही हो, पण सत्तेसाठी फडणवीसला कोण घाबरत नाही, घाबरत नाही.
काय सांगाल, पाटलांची ताकद वाढली का कमी झाली?
वाढली, वाढली.
काय वाटतंय?
शिवाजी महाराज.
की जय. टक्के घेतल्याशिवाय येणार नाही.
सगळे लोक मुंबईला जाणार वाटतंय. बघू शकता ही गर्दी आहे गाव खेड्यामध्ये आणि manoj jarange Patil यांना पाठिंबा देण्यासाठी, जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी
आरक्षण नाही दिलं तर मंत्रालयातून आमदार मंत्री बाहेर पडणार नाही त्यावेळेस.
काय म्हणताय?
हो, त्याशिवाय मराठा मागे येत नाही.
बघू शकताय प्रचंड गर्दी या गावामध्ये झालेली आहे आणि जरांगे पाटलांना सपोर्ट करण्यासाठी हे सगळे लोक थांबलेले आहेत.
पालती बाई थोडी होईल. आमदारांना पैती भोई थोडी होणार आहे. आज जर सोक्ष मोक्ष लावला नाही तर
का बरं एवढे आक्रमक का झाले?
झालं. आज माझ्या बाबा पाच एकर जमीन होती, आम्ही दोघ जण आहे त्यामध्ये. आम्हाला आली अडीच अडीच, आम्हाला दोन दोन मुळे होत, त्यांना आली सव्वा सव्वा, त्यांना दोन दोन झाले. आम्ही आलो गुंठ्यावर म्हणून आम्हाला आरक्षण लागतंय.
लक्ष्मण हाके म्हणतात मराठ्यांना
ए ते भोकाचा कुत्रा आहे, ते पिसाळलेलं, ते भोकाचा भोबा, त्याला त्याला
या ठिकाणी प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि हा मराठ्यांचा रोष आहे सरकारच्या विरोधात. सरकार आरक्षण देत नाही, परंतु आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही या भूमिकेमध्ये या गावातील सर्व मराठा बांधव manoj jarange Patil यांना सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण बघू शकताय चौकामध्ये प्रचंड गर्दी आहे. पोलिसांचा फौजफाटा देखील या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु manoj jarange Patil यांच्या स्वागतासाठी हे सगळे गावकरी आहेत. आपण बघू शकताय या रस्त्याच्या कडेने हे सगळे लोक थांबलेले आहेत आणि जरांगे पाटील नेमका आता थोड्याच वेळामध्ये या गावामध्ये येणार आहेत. बघू शकता हे सगळे लहान लहान चिमुकले या गावामधील रस्त्यावर उतरलेले आहेत. आपण या मुलांसोबत देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात. थोडं थोडं मागे या, सगळे मागे या, थोडे सगळे मागे या, थोडे सगळ्यांना आपण बोलतो करूयात. या ठिकाणी बघू शकतात. काय रे बाळा, का थांबला रस्त्यावर?
इथं manoj jarange Patil येणार आहे म्हणून आम्ही थांबलो रस्त्यावर.
हा हा जरांगे पाटलांना बघायसाठी यापूर्वी पाहिलेलं का कधी?
हा. नाही.
आज पाहणार आहे.
हा.
काय वाटतंय?
काही नाही, आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय. आज गणपती बाप्पा पण आले, manoj jarange Patil पण येणार आहेत, डबल आनंद आहे.
हा. हा.
काय काय सांगाल काका, कसं नियोजन आहे गावाचं?
गावाचं नियोजन अगदी अति सुंदर केलेलं आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आरक्षण हा महत्वाची गोष्ट आहे आणि सरकारने आमच्या गोरगरीब मराठ्यांचा अंत पाहू नये आणि आरक्षण हे दिलंच पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
एकीकडून सरकार मराठ्यांचं आरक्षण दाबण्याचा प्रयत्न करत असं वाटतंय.
निश्चित शंभर टक्के. आतापर्यंत दोन वर्ष झाली जरांगे पाटील आम्हाला आमचं दैवत हे दोन वर्षापासून आरक्षणासाठी मागणी करतंय, परंतु सरकार
बोला बोला बोला.
सरकार त्यावर काहीच निर्णय घ्या- घेत नाही, नुसतं चला पुढचं चला
गावामध्ये पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात दिसतो, काय कारण आहे?
नाही. आता ते प्रशासनाचं नियोजन आहे, काहीच नाही, त्यांना ते अजिबात तकलीफ नाही, काही नाही. शांततेच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने मुंबईपर्यंत शंभर शंभर टक्के भेटन.
मराठी शांततेत जातील असं वाटतंय, भेटेल वाटतंय का आरक्षण?
आणि आमच्या सारख्या गरीब मराठीच्या माझ्या मुलाला साडेआठ लाख रुपये लागले तो ओबीसी सर्टिफिकेट नसल्यामुळं इंजिनिअरिंग साठी आणि खाजगी कॉलेज मिळालं.
हा हा हा
आज त्या मुलाचा एक दोन मार्कावरून तो मुलगा आज घरी आहे माझा.
घरी आज वेदना, एक पालक म्हणून वेदना होतात.
हो, एकदम वेदना असे आहेत का आत्महत्या करण्याची पाळी आज साडेआठ लाख रुपये मला भरायचे आहेत शैक्षणिक कर्ज.
काय किती शेती आहे,
दोन एकर एक्क्याऐंशी हजार जमीन आहे मला आणि प्रकल्पग्रस्त आहे, धरणग्रस्त आहे जायकवाडी.
कसं ऍडजस्ट केलं या सगळं? हा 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 बरं, मला सांगा, आज दोन एकर शेतीमधून आठ लाख रुपये कसे भरणार मग?
काय आता ते सरकारने त्याचा विचार केला पाहिजे. आमची आज दमछाक केलेली आहे त्यांनी आमच्या गरीब मराठ्यांची. आतापर्यंत आरक्षण द्यायला पाहिजे नव्हतं पण दिलं नाही त्यांनी.
काय कुठे अडथळा येतो, कोण अडथळा आणतोय?
सरकारच सर शासन आज जे सत्तेवर आहे, सत्तेवर बसलेली आहेत, कोण आहेत ते मुख्यमंत्री, त्यांनी आरक्षण द्यायला पाहिजे नव्हतं पण दिलं नाही. आणि अजूनही त्यांनी आता जागा व्हायला पाहिजे. अजून चोवीस घंटे त्यांना टाइम आहे, वेळ आहे, आरक्षण दिलं पाहिजे, अध्यादेश काढला पाहिजे. आमच्या
जरांगे पाटील जरांगे पाटील म्हणतायत यावेळेस आरक्षणच घेऊन येणार.
शंभर टक्के येणार, शंभर टक्के आरक्षणात गुलाला टाकून.
काय सांगाल?
शासन हा बोला.
बोल, काय काय वाटतं नेमका जरांगे पाटील गावामध्ये येणार आहे थोड्या वेळात, स- कसं स्वागताचं नियोजन केलेलं आहे?
आम्ही गेले दोन तीन दिवस ढोरजळगाव वाशी जरांगे पाटलाच्या स्वागतासाठी उत्सुक आहोत.
माझ्या पाठीमागून उभा आहेत ना ते.
आमच्या जरी आमचं जरी मुंबईला जाणं झालं नाही तरी आमचे बांधव आरक्षण आणण्यासाठी मुंबईला चाललेले आहेत. आम्ही त्याच्या स्वागतासाठी आज दिवसभर येथे अ, उपलब्ध आहोत. आम्ही त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून चहा, नाश्ता, पोहे, अ, त्याचबरोबर फरसाण अ, आणि कोरडा शिदा आज सकाळ धरून आम्ही त्यांना वाटप करत आहोत. आणि मराठा समाजाला आरक्षणाची गरज गरज अ, का आहे याचे मी दोन तीन मुद्दे सांगतो. कारण मराठा समाज तुम्ही हिस्ट्री काढा.
मला सांगा, लक्ष्मण हाके म्हणतात मराठा समाज श्रीमंत आहे, त्यांना आरक्षणाची गरज नाही.
नाही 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 नाही
अरे हाके कोण संडासचा डबा बाहेर?
हाके, कोण हाके?
हाके
कुत्रा आहे, कुत्रा. कुत्रा आहे, हाके.
हाके म्हणजे
ओके.
हाके अंदाचा डबा चौकटीच्या बाहेर.
वडापाव, वडापाव खाणारा हाके.
हाके म्हणजे सरकारने निर्माण केलेलं पिल्लू आहे.
बरोबरी करू, आमच्या दैवताची बरोबरी करू शकत नाही हाके.
हा.
हा, वाटतंय तुम्हाला जरांगे पाटील
पैसे देऊन भोकायला लावलेला कुत्ता आहे हो.
हा.
संडास का डबा?
सुपारी सुपारी घेऊन झोपतो कुत्रा आता.
हो.
जरांगे पाटील तुम्हाला आरक्षण मिळवून देतील असं वाटतंय?
शंभर टक्के आमचा दैवत आम्हाला आरक्षण देणार, तसे मागा येणार
एक लाख मराठा.
नाही.
त्या
आता नाही तर परत कधीच नाही. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमचा गोरगरीब मराठा आज दादा
आम्ही का गेलाय, आम्ही मराठे का गेलाय, होय, आम्ही मराठे का गेलाय.
आरक्षण मिळवूनच आणणार, नाहीतर मुंबई सोडणार नाही.
नाही नाही,
आरक्षण मिळूस तर मुंबई सोडणार नाही.
मुंबई आरक्षणच घेऊन येणार.
मला सांगा, आता गणपती उत्सव आहे, आधीच गर्दी आहे, तुम्ही गेल्यावर अजून गर्दी होईल.
आमचे बांधव आहे, मुंबई आमची आहे, आमचे मुंबईमध्ये सर्व आमचा समाज बांधव, आमचे बंधू आहेत. अजिबात
सरकार सरकार नुसत्या समितीवर समित्या स्थापन करत.
हा,
आता ही नवीन समिती स्थापन केली, ती समिती पाठीमागच्या वेळेस स्थापन केली होती, परंतु त्या समितीने वर्ष दोन वर्ष काय केलं?
गाजर दाखायचा प्रयत्न करतो, गाजर
आता फक्त मेंबर बदलले त्याचे, म्हणजे त्यांना हे आंदोलन रोखायचं होतं, हा सरकारचा हेतू होता.
अंत
गणपतीचं कारण हे आंदोलन रोखण्यासाठी आहे. आमचे लोक शांततेच्या मार्गाने मुंबईला चालले.
तर बघू शकता हे सगळे लोक आक्रमक आहेत आणि सगळ्यांच्या भावना आहेत की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी हे सगळे बांधव रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रचंड गर्दी आहे रस्त्याच्या कडाकडाने आपण बघू शकताय. अगदी गावाच्या सुरुवातीपासून येशीपासून इकडे बघू शकताय महिला देखील आहेत रस्त्यावरती उतरलेले आहेत. पोलीस बंदोबस्त चोख आहे आणि manoj jarange Patil यांचा ताफा या गावामध्ये थोड्याच वेळात येणार आहे, त्यामुळे प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर सकाळी दहा वाजल्यापासून सकाळी दहा वाजल्यापासून हे लोक सगळे सकाळी दहा वाजल्यापासून हे सगळे लोक या ठिकाणी थांबलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आगमनाची हे वाट बघतायत आणि जरांगे पाटील खरं तर सरकारने या तरुणांच्या भावना लक्षात घेतल्या पाहिजेत. बघू शकता हे सगळे आक्रमक तरुण आहेत, कारण आरक्षण नसल्यामुळे शिक्षणामध्ये तोटा होतोय हे यांच्या लक्षामध्ये आलेलं आहे. आणि अगदी शाळेतले मुलं देखील आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे तुझं?
सार्थक निजवे.
किती आहेस?
अकरावीला.
अकरावीला आहेस. काय कशासाठी थांबलाय आज?
manoj jarange Patil यायचेत म्हणून.
बर, यापूर्वी बघितलेलं आहे पाटलांना समोरासमोर, आज बघणारच, आनंद होतोय.
नाही. हा. हा.
बर, काय आता मुंबईला चालले गावकरी, वाटतं यावेळेस आरक्षण भेटेल?
हा, दिलंच पाहिजे आरक्षण.
बर, काय कशासाठी लागतंय आरक्षण?
अं, शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी आरक्षण. काय फरक पडतो शिक्षणात आरक्षण नसल्यास?
हा, मग फी मध्ये फरक पडतो आणि चांगल्या कॉलेजला ऍडमिशन भेटतं आरक्षण असल्यावर.
काय फरक पडतो? चांगल्या कॉलेजला ऍडमिशन भेटतं आरक्षण असल्यामुळे.
हा.
तर बघू शकता या विद्यार्थ्यांच्या भावना आहेत खरं तर, आणि हे पालक मंडळी देखील आहेत या ठिकाणी, सगळे गावकरी एकत्रित जमलेले आहेत. सात आठ हजार लोकसंख्या असलेलं हे गाव आहे. गावाचं नाव काय तुमच्या? ढोरजळगाव, तालुका शेवगाव, ढोरजळगाव या गावामध्ये या ठिकाणी बघू शकता प्रचंड लोक जमलेले आहेत. आता आपण तिकडे थोड्या महिलांकडे जाऊयात, महिलांकडे जाऊयात, महिलांच्या काय भावना आहेत हे देखील आपण पाहूयात.
तर या ठिकाणी आपण महिलांकडे जाऊयात, नेमका महिलांच्या काय भावना आहेत ते देखील बघूयात. manoj jarange पाटील माघारी manoj jarange पाटील थोड्याच वेळामध्ये manoj jarange पाटील थोड्या वेळात या ठिकाणी येत आहेत. गावकऱ्यांच्या भावना या ठिकाणी बघू शकताय, हे सगळी गर्दी आपण बघू शकताय. थोड्याच वेळामध्ये जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी होतंय आणि जरांगे पाटील आल्याच्या नंतर त्यांच्या स्वागतासाठी गावामध्ये दोन्ही दुतर्फा या ठिकाणी जेसीबी लावलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि गावामध्ये प्रचंड गर्दी त्या गावामध्ये आपण बघू शकताय. आणि हे सगळे लोक manoj jarange पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी लहान लहान चिमुकल्या मुली देखील manoj jarange पाटील यांच्या स्वागतासाठी थांबलेले आहेत. दीदी, काय नाव तुझं?
भूमी कैलास पाटेकर.
बरं बाळा इथं?
मनोज दादाचं दर्शन घेण्यासाठी.
जरांगे दादांना भेटायला. बरं, काय वाटतंय, आरक्षण भेटेल यावेळेस?
हो.
भेटेल वाटतंय. कितवीला आहे शाळेमध्ये?
सातवी.
सातवीला आहे. का बरं आरक्षण कशासाठी लागतंय?
शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी लागतंय. बरं, इकडे मागं पण आहे. काय ताई, तुझं नाव काय तुझं?
गिरिजा देशमुख.
काय सांगशील, कशासाठी पाहिजे आरक्षण?
शिक्षणासाठी.
आज जरांगे पाटील गावात येतात, आनंद वाटतोय?
हो, खूप आनंद होतो.
आज गणपती बाप्पांचं आगमन झालंय, जरांगे पाटलांचं पण आगमन होतंय गावात, डबल आनंद आहे.
हो.
तर बघू शकता या गावकऱ्यांच्या भावना आहेत. का काकू कशासाठी थांबला तिथं नेमका?
आज जरांगे पाटील यावं म्हणून.
जरांगे पाटलांना
हा, आरक्षण भेटावं म्हणून.
काय पाटलांना सपोर्ट आहे गावातून?
हा, सगळ्या गावातून सपोर्ट हो, हा.
पाठिंबा आहे गावाचा? बर, काय भावना आहेत नेमका, काय सांगाल, काय वाटतंय आज जरांगे पाटील गावात येतात?
बरं, छान वाटते, बरं वाटतंय. त्यांना आरक्षण द्यावं.
या ठिकाणी आपण बघू शकतोय manoj jarange पाटील यांच्या स्वागतासाठी हे सगळे गावकरी थांबलेले आहेत. जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी या माता माऊल्या थांबलेल्या आहेत. अं, काय सांगाल नेमका आज जरांगे पाटील येतात, काय वाटतं, काय भावना आहेत?
छान वाटतंय. जरांगे पाटलांना आरक्षण म्हणजे भे- भेटणारच.
आम्हाला आशा आहे भेटावं म्हणून.
आशा आहे भेटा
हा, भेटणार.
भेटेल वाटतंय? जरांगे पाटलांवर विश्वास आहे?
आहे, भरपूर विश्वास आहे.
भरपूर विश्वास आहे. कुठेतरी सरकार आरक्षण देत नाहीये, काय वाटतं तुम्हाला?
सरकारने आता आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे. आमचे पोरं बाळ आज अ, बेरोजगार आहेत सध्याला, मग आमच्या लेकरांनी काय करायला पाहिजे? आम्हाला आरक्षण पाहिजे.
मला मला सांगा, आज मुलं शाळेमध्ये जात आहेत, पालकांना काळजी आहे मुलांची, आरक्षण भेटलं पाहिजे असं वाटतं?
हो, आहे ना. हो, भेटलं पाहिजे. देणार आहे, सरकारला द्यावंच लागणार आहे आरक्षण.
आम्हाला विश्वास आहे, आम्हाला आरक्षण भेटणार.
जरांगे पाटील घेऊनच येतील आरक्षण.
येते येते.
तुमचा सगळ्यांचा पाठिंबा असणार आहे.
आहे पाठिंबा आमचा सगळ्या.
पण सरकारने कुठेतरी तुम्हाला लाडकी बहीण देऊन, पैसे देऊन, पंधराशे रुपये देऊन खुश केलंय.
त्याचा काही उपयोग नाही. आज आमचे लेकर बाळ पोट भरतील तरच आमचं कल्याण आहे ना पुढं. मग उपयोग नाही त्या लाडक्या बहिणीचा पण उपयोग.
पंधराशे रुपये नको पण आरक्षण.
नको, आम्हाला आरक्षण लागेल.
बघू शकताय, पंधराशे रुपये लाडक्या बहिणीचे नको आहेत, पण आम्हाला आरक्षण पाहिजे अशा भावना या माता माऊल्यांच्या आहेत. नाराजी कुठेतरी सरकारवर नाराज
हो आहे ना, आरक्षण द्यायला पाहिजे त्यांनी.
गेल्या अनेक वर्षापासून जरांगे पाटील उपोषण करतायत, समाजासाठी प्राण देखील द्यायला तयार आहेत.
हो,
काय वाटतं त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल आम्हाला खूप सहानुभूती आहे. हो,
इकडे काय सांगाल, काय वाटतं आज पाटील येतात?
वाईटच लागत आमसाठी हिंडत ते बी आम्हाला बी आरक्षणच लागत आहे मग.
आरक्षण पाहिजे.
हा, हे दीड हजार बंद, पण आरक्षण लागत.
दीड हजार नको?
नाही, नको आम्हाला, नकोय.
का बरं दीड हजार लागतील ना खर्चाला?
नाही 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 नाही, नको आम्हाला आरक्षण लागत, आम्हाला दीड हजार नाही लागत.
काय आरक्षणाचं काय करायचंय?
मुलं बाळ आमचे नोकरी लागते, गरीब गरीबला जनता, मग पोरं शिकलेले काही तर त्याचा फायदा होईल ना.
शिक्षणासाठी फायदा होईल.
हा,
पण सरकार पंधराशे रुपये देत आहे की
न काय त्याचा काय फायदा नाही.
काय फायदा नाही?
हा हा, नको नको.
नको म्हणतात. बरं, इकडे काय सांगाल नेमका आज जरांगे पाटील येतात गावात, काय वाटतं?
आनंद वाटतोय. जरांगे पाटील विजयी हो हीच इच्छा आहे. एक मराठा लाख मराठा आणि आपल्याला आरक्षण मिळावं हीच जरांगे पाटलांकडे विनंती आणि ते आरक्षण घेऊनच मागे फिरणार अशी आम्हाला ग्वाही आहे.
असं वाटतंय तुम्हाला जरांगे पाटील आरक्षणच घेऊन येतील असं वाटतंय?
आरक्षण घेऊनच येणार शंभर टक्के.
पण सध्या असं बोललं जातं की जरांगे पाटलांच्या पाठीमागे समाज नाहीये.
आहे, आहे, आहे.
आहे?
आहे.
तुम्ही आहेत सगळे सगळे सोबत आहेत, बघू शकता
एक मराठा लाख मराठा, सगळे सगळे.
सगळे सोबत आहेत. बर, दीदी काय नाव तुझं?
प्रतीक्षा.
बर, कितवीला शाळेत?
दहावीला.
दहावीला आहे. काय सांगशील बरं, आरक्षण कशासाठी पाहिजे?
हम्म. आरक्षण शिक्षणासाठी पाहिजे.
का- काय फायदा होतो नेमका आरक्षणामुळे, काय फरक पडतो?
भरपूर होतो फायदा.
भरपूर फायदा होतो, आरक्षण पाहिजे.
हम्म. हो, पाहिजे.
काय सांगाल नेमका, काय वाटतंय जरांगे पाटील आज गावात येत आहे?
आरक्षण भेटावे अशीच इच्छा आहे आमची. आरक्षण भेटावं हीच इच्छा आहे आमची. आमच्या मुला मायाच्या फायद्यात येते.
नाही, काय सांगाल नेमका आज जरांगे पाटील
खूप आनंद होतोय आणि आरक्षण हे घेऊनच या.
हा, जरांगे पाटील आज पहिल्यांदाच येते गावात.
खूप आनंद होतोय आम्हाला.
जरांगे पाटील आज पहिल्यांदा येतात.
हो, पहिल्यांदाच येत आहे.
आनंद होतो सगळ्यांना.
हो, खूप आनंद.
काय वाटतं जरांगे पाटलांसोबत राहतील सगळे लोक?
हो, सगळे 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 सोबत राहणार.
यावेळेस आरक्षण भेटेल असं वाटतंय?
नक्की, शंभर टक्के.
आरक्षण भेटलंच पाहिजे,
आरक- आरक्षण भेटलंच पाहिजे.
भेटेल असं वाटतंय?
हो.
भेटलंच पाहिजे, आरक्षण भेटलंच पाहिजे.
बर, आता सरकारकडनं कुठेतरी दबाव आणला जातो असं वाटतंय का?
नाही आणणार, नाही आणणार.
सरकार दबाव नाही आणणार? तर सरकार तर म्हणतंय मुंबईत येऊ नका.
हा
सरकार म्हणतंय मुंबईत येऊ नका.
हा, नाही नाही, पण मग जरांगे पाटलाला लागत ना आरक्षण मराठीसाठी.
बर,
हा, घेतात का ते?
हा?
जातातच ना तिथं. ते म्हणतात मग जा मुंबईत येऊ नका, पण हिंमतच लावली ना जायची बी ते बी.
हा. ताकद लावली.
हा, ताकदच लावली त्याच्या माग आहे ना एवढं समाज.
मग पाटलांचा विजय होईल असं वाटतंय यावेळेस?
हा, होणार होणार होणार.
मग काय गुलालच घेऊन यायचंय?
मग हा, कुणालाच घेऊन येतात.
हा? गुलाल घेऊन यायचंय यावेळेस.
हो.
शाळेत?
आठवी.
आठवीला आहे. काय नाव तुझं?
शर्वरी.
काय वाटतं तुला यावेळेस पाटील गावामध्ये येतात, आनंद आहे?
हो.
आनंद होतोय.
हो.
इकडे पुढे जाऊयात, बऱ्याचशा माता माऊल्या इकडे थांबलेल्या, सगळ्यांसोबत आपण चर्चा करणार आहेत. काय भावना आहेत नेमका पाटील गावात येतात?
खूप खूप आनंद होतोय.
आनंद होतोय.
हो.
एवढ्या रात्रीपर्यंत थांबलायत?
हो.
कधीपासून थांबलायत?
आठ वाजल्यापासून.
आठ वाजल्यापासून.
हो.
काय वाटतंय नेमका?
आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय.
हा, आरक्षण भेटलंच पाहिजे यावेळेस, भेटलंच पाहिजे.
भेटलं पाहिजे आरक्षण. पाटील आरक्षण घेऊन येतील असं वाटतंय?
हो, येणार.
येणार, येणार.
यावेळेस निश्चित आरक्षण आहे.
यावेळेस येणार. आधी असं बोललं जात होतं की तुमचा नगर जिल्हा पाटलांसोबत नाही असं म्हणायचे, पण इथं तर
नाही नाही, सगळे सगळे पाटलांसोबत येत.
मागच्या वेळेस त्यांचा करंजी मार्गे होता त्या रोडने, यावेळेस इकडून आहे.
हा
म्हणून आम्ही दिसलो नाही इकडं.
हा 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 अच्छा, त्यामुळे तुम्ही दिसला नाही.
हा.
बघू शकताय, पाटलांच्या स्वागतासाठी हे गावकरी सगळे थांबलेले आहेत आणि manoj jarange पाटील थोड्याच वेळात गावामध्ये येतात. काय भावना आहेत ताई, पाटील येतात?
खूप आनंद होतोय आम्हाला सगळ्यांना, खूप आनंद होतोय. आप- सब शंभर टक्के आरक्षण मिळेल असंच वाटतंय आम्हाला.
सरकार सरकार कुठेतरी दबाव आणताय?
हो, आणतंय.
आणला तरी
काय काय सांगाल सरकारला?
आणला तर.
लाडकी बहीण म्हणून काय सांगणार सरकारला? तुम्ही सरकारच्या लाडक्या बहिणी आहेत.
लाडकी बहीण नाही पाहिजे. लाडकी बहीण नको आम्हाला, आरक्षण लागतं.
मला आरक्षणच नाही.
लाडकी बहीण नको आम्हाला, आरक्षण लागतं.
आरक्षण पाहिजे लाडकी बहीण.
मुलांचं जे नुकसान होऊ राहिलंय, हुशार मुलांचं सुद्धा, की त्यांची गुणवत्ता असतानाही त्यांना मिळाना, त्यांना हवं ते, तर त्यासाठी आरक्षण हवंच आहे.
पण सरकारने तुम्हाला लाडकी बहीण देऊन कुठेतरी खुश केलंय.
नाही नाही, लाडकी बहीण नकोयच आम्हाला, आरक्षण पाहिजे.
लाडकी बहीण नको
नकोय, आरक्षणच पाहिजे.
आरक्षण पाहिजे.
आरक्षणच.
मुलांचं भवितव्य मेन आहे आमच्याकरता, त्यांचं भविष्य.
मुलांचं भविष्य मेन आहे सांगतायत. दीदी कितवीला आहे शाळेत?
सातवी.
काय नाव तुझं?
भूमी पाटेकर.
बरं, काय वाटतं आज पाटील येणार आहेत गावात?
हो, खूप आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय तुला रे?
आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय. काय नाव तुझं?
वेदांत.
वेदांत थांबला इथं. दीदी तुझं काय नाव आहे?
अनुष्का.
हा, बर, काय वाटतंय तुला?
अनुष्का. आनंद.
आनंद वाटतोय. शाळेत जाते का?
हा.
कितवीला आहेस?
पा- पाचवी.
पाचवीला आहे. बर, तुझं काय नाव आहे?
पृथ्वीराज.
या ठिकाणी बघू शकता प्रचंड गर्दी आणि हे सगळे लोक मुंबईकडे चाललेत. गाड्याची गाड्या मुंबईकडे ह्या जात आहेत आणि थोड्याच वेळात जरांगे पाटील या ठिकाणी थोड्या वेळात येणार आहेत. या ठिकाणी सर्व माता माऊल्या थांबल्यात, चिमुकले थांबलेत. आपण सगळ्यांसोबत बोलणार आहोत. काय नाव काय बाळा तुझं?
गिरिजा देशमुख.
काय वाटतं तुला आरक्षण भेटेल वाटतं यावेळेस?
हो.
का बरं आरक्षणाची गरज काय नेमकं?
शिक्षणासाठी, विद्यार्थ्यांना शिक्षण.
शिक्षणासाठी गरज भेटेल.
हो, भेटेल.
आज जरांगे पाटील येतात गावात, कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतो.
आनंद वाटतोय सगळ्यांना. तर सगळ्या सोबत आहेत जरांगे पाटलांच्या. मग तुम्ही काय सरकारच्या बहिणी आहात का जरांगे पाटलांच्या बहिणी?
जरांगे पाटलांच्या बहिणी आहोत. आम्हाला लाडकी बहीण नकोय, आम्हाला लाडक्या बहिणीचा पंधराशे रुपयाचा हप्ता नकोय, मात्र जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली आहे सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या आणि ओबीसी आरक्षण द्या, ही जी मराठ्यांची आणि जरांगे पाटलांची मागणी आहे ही मागणी सरकारने पूर्ण करा. आम्ही सरकारच्या लाडक्या बहिणी नसून आम्ही मनोज जरांगे पाटलांच्या लाडक्या बहिणी आहोत असं या ठिकाणी या माता माऊलींनी सांगितलंय. या ठिकाणी आपण बघू शकता या गावामध्ये प्रचंड मोठा पोलीस फौज फाटा देखील आपल्याला या ठिकाणी भेट पाहायला मिळतोय आणि हे लोक सगळे अति उत्साही आपल्याला पाहायला मिळतात. जरांगे पाटील या गावामध्ये येणार आहेत आणि जरांगे पाटील आल्याच्या नंतर स्वागतासाठी हे सगळे गावकरी या ठिकाणी थांबलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये जरांगे पाटील येईपर्यंत आपण इथं थांबणारच आहोत. बघू शकता हे सगळे लोक जेसीबी मधून मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी हे सर्व गावकरी थांबलेले आहेत. जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी या गावामधील गावकरी थांबलेले आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी या ठिकाणी लोक थांबलेले आहेत, घोषणा देत आहेत इथं लोक आणि आपण बघू शकतो बघू शकताय प्रचंड गर्दी प्रत्येक गावामध्ये असे लोक थांबलेले आहेत आणि गावाच्या चौका चौकात लोक थांबलेत, गाड्या येत आहेत जात आहेत, मुंबईकडे पुढे जात आहेत हे सगळ्या गाड्या आणि प्रचंड गर्दी पुढे झालेली आहे. शिवनेरीच्या मुक्कामाच्या ठिकाणी देखील आताच पूर्ण जाम झालेली अशी माहिती आपल्यापर्यंत येते आणि जरांगे पाटील थोड्याच वेळामध्ये मनोज जरांगे पाटील या गावामध्ये येणार आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी हे सर्व गावकरी या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण बघू शकताय, तर बघू शकताय कुठे चालले?
मुंबई.
मुंबईला चालले, आरक्षणच घेणार, आरक्षण घेतल्याशिवाय येणारच नाही.
मुंबई आरक्षणच घेणार. हा, तोच माग येणार, येणारच नाही तर सरकार आड येऊ नाही तर कोणी येऊ, आलं तर पाडलंच, आलं तर पाडलंच, कोणी येऊ.
बर बर, हा सरकार आड येऊन तर काय होईल? बर, पुढे तुम्ही बॅग वगैरे भरली,
हा, एक डबा चाललाय, बिराड चाललंय, सगळं घेऊन चाललो.
बॅग घेऊन चाललेले आहेत बाबा. जरांगे पाटील येणार आहे थोड्या वेळात,
हो, त्यांच्यासाठी थांबलो आम्ही.
त्यांच्यासाठी थांबले.
हो, सोबतच निघायचं.
स्वागत करायचं, सोबतच निघायचं. किती लोक जातील यावेळेस?
हो, इथं कोटी.
कोटी
हा, मोजताच येणार नाही तर, मोजताच येणार नाही तर.
मस्त येणार नाही.
पहिलीच सभा आहे शिवाजी महाराजानंतर पहिलाच माणूस, त्याच्या सभेला एवढे माणसं आहेत.
हा तर बघू शकताय
घेऊनच येणार मागे, तसं हटणार नाही, घेऊनच येणार आहे.
आरक्षणच घेऊन येणार.
हा, घेऊनच येणार आहे.
तर मंडळी बघू शकतायत या भावना आहेत, गाव खेड्यात गाव खेड्यातल्या मराठा बांधवांच्या या भावना आहेत आणि या भावनांचा आदर सरकारने केला पाहिजे.
घेऊनच येणार.
जरांगे पाटील आणि सकल मराठा बांधव जी मागणी करतात त्या मागणीचा आदर करून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सरकार आता आरक्षण देतंय का याकडे आपण पाहणं खूप महत्वाचं आहे. कारण गाव खेड्यातील मराठा आता रस्त्यावर उतरलेला आहे आणि प्रत्येक जण आता मुंबईकडे आगेकूच करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मनोज जरांगे पाटील येताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. जरांगे पाटील आल्याच्या नंतर आपण त्यांच्यासोबत संपूर्ण ताफा कव्हरच करणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकताय गेल्या चालतंय चालतंय, हो हो हो. तर या ठिकाणी आपण बघू शकताय की अ, वाहतुकीला अडथळा होऊ नये यासाठी पोलीस बांधव देखील मोठं सहकार्य करताना आपल्याला पाहायला मिळतात. गावकरी देखील त्यांना सहकार्य करत सहकार्य करतायत. आणि या ठिकाणी हे सगळे गावकरी, गावाचं नाव काय आहे तुमच्या? ढोरजळगाव.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
ढोरजळगावकर यांनी अतिशय उत्तम असं नियोजन गावात केलेलं आहे. तर आपण पुढच्या लाईव्ह मध्ये भेटूयात पुढच्या गावामध्ये. manoj jarange Patil आता थोड्याच वेळात येतील.
ग्रामपंचायत
जरांगे पाटील आता शेवगावच्या आसपास आलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये या गावाकडे येणार आहेत.
घेऊनच येणार.